जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, तुमच्या उष्ट्यासाठी आलो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो, बहु भुकेला झालो, बहु भुकेला झालो, जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार. संत चोखोबा अतिशय नम्र विनम्र शब्दामध्ये त्यांच्या ओल होती. विठ्ठलाला भेटण्याची त्यांना ओढ होती आणि विठ्ठलाला भेटण्यासाठी विठ्ठल मंदिराच्या पायरीवर कितीतरी वेळ बसून राहिले, पण जे मंदिरात असलेले जे बडवे होते ना, त्यांनी त्यांना दर्शन घेऊ दिलं नाही, त्यांना प्रचंड असं मारलं, पण तरीसुद्धा त्यांची भाषा ही नम्र होती. असे हे संत चोखोबा हे महाराष्ट्रातील यादव काळातील संत नामदेवांच्या संत मेळाव्यातील वारकरी संत आहेत. यांचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा तालुक्यात मेहुणा गावात, बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात मेहुणा गावात झाला असून ते महार जातीचे प्रापंचिक गृहस्थ उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी ते करत होते आणि सतत विठ्ठलाचं नामस्मरण. संत चोखामेळा हे एक संत ज्ञानेश्वराच्या प्रभावळीतील संत होते. संत नामदेव हे त्यांचे गुरु. चोखामेळा हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील मेहुणे या गावाचे रहिवाशी. ते उदरनिर्वाहासाठी पंढरपूर शके बाराशे साली आले. पंढरपुरी आल्यानंतर त्यांना विठ्ठल भक्तीत अगदी ते दंग झाले. ते सदैव पांडुरंगाच्या नामस्मरणात आणि भजनात रंगून जायचे. त्यावेळी मंगळवेढे नगरीत भरभराट होता. त्यांचे लग्न सोयराबाई यांच्याशी झाले. पत्नी सोयरा, बहीण निर्मळा, मेहुणा बंका व मुलगा कर्ममेळा हे सर्व प्रपंचाचे काबाड कष्ट उपसत असतानाच नित्यनेमाने आणि भक्तिभावानंच पांडुरंगांचं नामस्मरण गुणसंकीर्णात ते करत होते, गुणसंकीर्तन करत होते. सामाजिक विषमतेमुळे चोखोबा होरपळून निघाले. ते क्षुद्र, अतिशूद्र, गावगाडा, समाजजीवन, भौतिक व्यवहार, उच्च निच्चता व वर्णव्यवस्था यांच्या विळख्यात ते मात्र अडकले. दैन्य, दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते अगदी लौकिक जीवनात अस्वस्थच होते. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. श्री विठ्ठलाला त्यांना इतरांप्रमाणे उराउरी भेटावे असे खूप वाटायचे, परंतु ते सावळे गोजिरे रूप महाद्वारातूनच त्यांना पाहावं लागायचं. ती खंत त्यांच्या मनात होती, परंतु प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना आपल्या जवळ केले आणि ते पांडुरंगांच्या भक्तिरसात लीन झाले. संत चोखोबांनी भक्तिमार्गाचा संदेश आपल्या अभंगातून समाज बांधवांना दिला. आध्यात्मिक लोकशाही संत ज्ञान संत ज्ञानदेवांमुळेच तेराव्या शतकात उदयास आली. एकादशीच्या सकाळी संतांबरोबर चोखामेळा आपल्या कुटुंबासह भूलोकीच्या वैकुंठाला निघाले. पंढरपूरला आल्यावर पांडुरंगांच्या देवळाबाहेर उभे राहून दुरून दर्शन झाले आणि ते या सावळ्या परब्रह्माच्या प्रेमात अडकून पडले. ठरलं, आपण आता इथेच पंढरपूर चंद्रभागेत लांब जाऊन आंघोळ करून रोज महाद्वारापाशी येऊन विठ्ठलाला मनात आठवून हृदयात साठवून लोटांगण घालावेत, अशी त्यांची इच्छा होती. रात्री अचानक पंढरीनाथ आले आणि म्हणाले, चल माझ्यासोबत, मी तुला मंदिरात नेतो. आता तुला माझा राग येतो. आणि क्षणार्धात चोखोबा आणि विठ्ठल गाभाऱ्यात आले आणि विठ्ठल चक्क चोखोबाला म्हणाले, दररोज सकाळी मी तुला महाद्वाराबाहेर उभा असलेला पाहत असतो, तुझी आठवण येत नाही? असा एक क्षणही जात नाही. नाम्याचा नैवेद्य खाताना, पाणी पिताना तुझ्या आठवणीने उचकी येते. तुझ्या आठवणीत हे होतंच. हे ऐकून चोखोबांचे डोळे भरून आले. ते विठोबांचे पाय धरून एवढेच बोलू शकले, विठ्ठला माय बापा तूच आहेस. बाजूला असलेल्या एका पुजाऱ्याला हा संवाद ऐकू येत होता. त्या पुजाऱ्याला पांडुरंगांचा आवाज तर ऐकू आला नाही, परंतु चोखोबाचा आवाज त्याने ऐकला. त्यानं धावत जाऊन ही बातमी इतर पुजारी मंडळींनाही सांगितली. सगळे जमले. तिथे त्यांना चोखोबा विठ्ठलाच्या मूर्तीजवळ हात जोडून असलेला दिसला. त्याने उत्तर दिले की माझी काहीच चूक नाही, प्रत्यक्ष पांडुरंगानेच मला हात धरून इथं आणलं आहे. यावर सगळ्या वरिष्ठांनी त्यांना दरडावून सांगितले, या पंढरपुरात राहायचं नाही. हे ऐकल्यावर तुकोबांनी त्यांना सांगितले की नदीपात्रात जर शुद्ध आणि अशुद्ध पाण्याने आंघोळ केली तर नदीचे पाणी बाटत नाही आणि क्षुद्रांच्या अंगाला वारा लागल्यास वारा क्षुद्र होतो का? यामध्ये मग विठ्ठल कसा जातीभेद करेल? विठ्ठलाला ही सर्व जातीसारख्याच आहेत. त्याचे हे बोलणे ऐकून सर्व मंडळी थक्क झाली आणि संत चोखोबा हे आपल्या उदरनिर्वाहासाठी पंढरपुरी येथे गेले असता विठ्ठल भक्तीत दंग झाले. ते सदैव पांडुरंगांचे नामस्मरण भजनात अगदी रंगून जायचे. त्यांच्या कुटुंबातील सर्वजण हरिभक्त पारायण करत असत. त्या सर्वांचेच श्री विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. त्यांनी पत्नी सोयराबाई हिचे बाळंतपण स्वतः विठाई माऊलीने नंदेचे रूप घेऊन केले. चोखोबांचा मृत्यू गावकुसाच्या कामात दरड कोसळून झाल्याचे सांगितले जाते. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या हाडातून विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता. यावरून नामदेवांनी चोखोबांची हाडे ओळखून ती गोळा केली व पंढरपूरला विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी बांधण्यात आली. संत चोखोबांचे अभंग आहेत. धाव घाली विठू आता, चालू नको मंद, बडवे मज मारिती, ऐसा काही तरी अपराध. जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार, बहु भुकेला झालो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. आमची केली हीन याती, तुझ का न कळे श्रीपती, जन्म गेला उष्टे खाता, लाज न ये तुमचे चित्ता. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा. विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी. हे त्यांचे अभंग आजही लोकप्रिय आहेत. या सर्वांचे विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होतेच. संत चोखोबा मंगळवेढ्याचे होते. त्यांना आयुष्यभर उपेक्षाच मिळाली. त्यांना अपेक्षित बांधवांच्या उद्धाराची सतत काळजी वाटत होती. आपल्या बांधवांना समान हक्क मिळावे, समाजातील तेढ कमी व्हावी अशी त्यांची इच्छा होती आणि हे भक्तिमार्गाने त्यांनी सर्व साध्य केले. धन्यवाद.